सध्या कुस्ती क्षेत्राला हादरवून टाकणारी एक धक्कादायक बातमी समोर आली. महाराष्ट्र कुस्तीची शान असणारा महाराष्ट्र केसरी आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू sikandar shaikh याला पंजाबमध्ये अवैध शस्त्र तस्करी प्रकरणी अटक करण्यात आली. त्यामुळं कुस्ती क्षेत्रात खळबळ उडालेली आहे. त्या कारवाईमध्ये sikandar shaikh याचा राजस्थानच्या पपला गुर्जर टोळीशी कनेक्शन असल्याचा आरोप करण्यात आलाय. पंजाब पोलिसांनी याबद्दलची माहिती दिली, पण सिकंदरच्या कुटुंबियांशी संपर्क केला असता त्यांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. नेमकं काय आहे प्रकरण, थोडक्यात जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. समोर आलेल्या माहितीनुसार मोहाली पोलिसांनी आंतरराज्यीय शस्त्र पुरवठा करणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. मोहालीच्या सीआयए पथकानं अत्यंत धडाकेबाज कारवाई करत या टोळीतील चार सदस्यांना अटक केली असून त्यांच्याकडून पाच अवैध बंदुका जप्त करण्यात यश मिळवलेले आहे. या अटक केलेल्या आरोपींमध्ये राष्ट्रीय स्तरावरील कुस्तीपटू sikandar shaikh याचाही समावेश असल्यानं खळबळ उडालेली आहे. ही टोळी शस्त्र तस्करी, खून आणि खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींकडून जवळपास दोन लाख रुपयांची रोकड, चार बत्तीस बोरच्या पिस्तूल आणि एक पंचेचाळीस बोरची पिस्तूल, जिवंत काडतुसं आणि दोन लक्झरी गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. उत्तर प्रदेश येथील रहिवासी असलेले दानवीर आणि बंटी हे दोघे मोहालीत sikandar shaikh नावाच्या व्यक्तीला शस्त्र पुरवण्यासाठी येत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्यानुसार सीआयए पथकानं या माहितीच्या आधारे सापळा रचला आणि या तिघांनाही शस्त्रांसह अटक केली. अधिक चौकशी केल्यानंतर ही शस्त्रे मोहालीच्या नव्या गावातील रहिवासी कृष्णकुमार उर्फ हॅप्पी गुर्जर याला पुरवली जाणार असल्याची माहिती होती. पोलिसांनी त्यालाही बेड्या ठोकलेल्या आहेत. या प्रकरणी खरड पोलीस ठाण्यात आर्म्स ऍक्ट खाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर पंजाब पोलिसांच्या म्हणण्यानुसार sikandar shaikh हा फ्रंट म्हणून काम करत होता. त्याच्या स्वच्छ प्रतिमेचा आणि पैलवान म्हणून राज्यांतर्गत प्रवासाच्या सुविधेचा फायदा घेऊन ही शस्त्र खरेदी वितरण सुरू होतं. सध्या तो कुस्तीच्या सरावासाठी मोहालीच्या मल्यानपूर गरीबदास इथं राहत होता. पपला गुज्जर गँग ही हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थानमध्ये काम करणारी हत्या, दरोडे, शस्त्र कायद्याचा गुन्हा असलेली टोळी आहे. दुर्दैवी म्हणजे सिकंदरला पंजाबमध्ये कुस्तीत मोठे यश मिळालं होतं. त्यानं पंजाब हरियाणात नावाजलेल्या टॉपच्या जस्सा पट्टीसारख्या तगड्या पहलवानाला हरवल्यानंतर त्याचं पंजाब आणि एकूणच देशात नाव झालं होतं. गेल्या सहा महिन्यांपासून तो तिथंच पंजाबमध्ये राहते. sikandar shaikh हा मूळचा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील रहिवासी असून तो कोल्हापूरच्या प्रसिद्ध गंगावेस तालमीचा पैलवान म्हणून प्रसिद्ध आहे. पुण्यात दोन हजार तेवीस मध्ये पार पडलेल्या महाराष्ट्र केसरीच्या माती गटातील अंतिम फेरीमध्ये पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेतल्यामुळं sikandar shaikh मानाच्या गदेपासून लांब राहिला होता. त्यावेळी त्याला प्रचंड प्रसिद्धी मिळाली होती. प्रत्येकाच्या मोबाईलला त्याचे स्टेटस होते. त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये त्यानं महाराष्ट्र केसरी किताबावर आपलं नाव कोरलं. हमालाचा पोरगा ते कुस्तीच्या मैदानातील किंग, मातीच्या कुस्तीतला बेताज बादशाह अशी त्याची खास ओळख आहे. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू असल्यामुळं त्याला क्रीडा कोट्यातून लष्करात भरती करून घेण्यात आलं होतं. मात्र नंतर त्यानं ही नोकरी सोडली. गेल्या पाच सहा महिन्यांपासून तो पंजाबमध्येच वास्तव्यास आहे आणि आता तिथंच त्याच्यावर हे गंभीर आरोप झालेत. यामुळं महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राला हादरे बसलेत. पण सिकंदर शेखच्या घरच्यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार सिकंदर शेखला यात मुद्दाम गोवण्यात आले. आता अधिक तपास झाल्यानंतर या प्रकरणाचा उलगडा होईल.
sikandar shaikh नावाचा व्यक्ती म्हणजे पैलवान सिकंदर शेखच आहे का, याचीही पुष्टी पकडलेल्या गुन्हेगारांकडून होईल, तेव्हा सत्य परिस्थिती समोर येईल. तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच sikandar shaikh याची सदर प्रकरणी काही भूमिका असेल का? स्थानिक टोळीच्या दबावाखाली येत सिकंदर शेखला अडकवण्यात आलेलं असू शकतं का? तुमचे मत कमेंट करून सांगा आणि आपल्या kadak rao चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.